जालन्यात गेल्या महिन्यात खुनाची सुरू असलेली मालिका अद्यापही सुरूच असून सकाळी जालन्याच्या खरपुडी शिवारात एका परप्रांतीय मजुराची गळा आवळून हत्या करण्यात आल्याचं उघडकीस आलं आहे.
हां सर.
खरपुडी येथे सकाळी एक मयत मिळून आलेला आहे. मयताच्या गळ्यावर आवळल्याच्या खुणा दिसून येत आहेत. त्याप्रमाणे आम्ही BNS कलम 300 103(1) याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. म्हणजे पूर्वीचं IPCचा 302 खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये फिर्यादी नामे सतीश राधेश्याम राठोड हे मजूर आहेत, राहणार सुरापूर, पोस्ट पलिया, उत्तर प्रदेशचे. ते इथं सिमेंटच्या फॅक्टरीमध्ये, सिमेंटचे ब्लॉक्स बनवायच्या फॅक्टरीमध्ये काम करतात. ते त्यांचा भाऊ आणि एक मावस भाऊ असे तिघंजण त्या फॅक्टरीमध्ये काम करत आहेत. त्यांचा जे मावस भाऊ आहे मयत नामे भीम प्यारेलाल राठोड हा मयत मिळून आलेला आहे सकाळी. रात्री त्यांनी सोबत तिन्ही भावांनी दारू पिलेली होती. त्यातला हे जे फिर्यादी आहेत सतीश राठोड हे घरी गेले होते वापस, पण त्यांचा जो छोटा भाऊ आहे सोबतचा अभियांश तो नाही आहे, घरी आलेला नाही आहे. त्याचा शोध घेणं चालू आहे. तो मिळाल्यानंतरच आपल्याला खुनाच्या गुन्ह्याचा पुढील उलगडा लागून जाईल.
सर, घटनास्थळी आपण पंचनामा केलाय, काय निदर्शनात आलंय नेमकं आपल्या?
सदरच्या घटनास्थळावर आपल्याला जी दारू पिलेली होती, दारूच्या आणि बिअरच्या बाटल्या मिळून आलेल्या आहेत. त्यानंतर ग्लास ते पडलेले होते आणि थोडं झाडं झुडपं वाकडे ते झालेले होते, त्यामुळे जे तिथं झटापट झाल्याचं दिसून येत आहे.
संशयित म्हणून तो मावस भाऊ.
ते संशयित म्हणजे फिर्यादी आहे त्याचा लहान भाऊ जो आहे तो पण नाही आहे, घटना घडल्यापासून नाही आहे, रात्रीपासून नाही आहे. त्याचा शोध घेतल्यावरच आपल्याला त्याच्याकडून पुढील गोष्टीचा उलगडा कळेल.
सर, ताब्यात वगैरे कोणाला घेतलं?
नाही, त्यांचा शोध चालू आहे. त्याचा जे लहान भाऊ आहे त्याचा शोध घेणं चालू आहे. टीम एक PSI व पोलीस स्टेशन तसेच LCBची टीम त्याचा शोध घेत आहोत.